हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आताच मी ब्लॉग चालू केले आणि वाजले साडे अकरा. बघा, माझं जेवण बिवण झालेला, इथे सगळं सुटलेला. मच्छी आणले वावीची, मोठी मच्छी झालेली आहे, रसा पण घातले. माझं सगळं रांधून झालेला आणि आता हे सामान आणले बघा, करंज्या आणि पोळ्या बनवायच्या म्हणून सामान आणले. यावी रवा बिवा भुजून घेईन मी नंतर. आज मी कार्तिकला घेऊन आले शाळेच्या आणि मी घेतले तर रांधायला बघा मच्छी घालायला घेतले. आता मच्छी घालून घेता. मला बनवायच्या आपल्या करंज्या आणि मी सारंग बनवून ठेवले बघा. तर या सगळं जेव्हा मिळून झाला का मी करंज्या बनवेन. गाईज, मी इथे घेतले रांधाला आणि मच्छी मी धुवून घेतलेली आहे बघा. आणि इथे मी सारंगचं पीठ करून ठेवले करंज्या बनवायला. तर मी रांधून घेतो. आणि मच्छी माझी इथं झालेली आहे बघा, फ्राय करून झालेली आहे मच्छी. आणि इथं आता मैदा मळले, मैदा मळून ठेवले, मैद्याचं पीठ मळले. आता मी करंज्या करायला घेता. आणि इथं कार्तिक बसलेला आहे. अभ्यास करायला घे, चल. अय गाई, लाडू झालेलं बघा, आताच केले. आणि पोरांची चालले मस्ती. गाईज, आमचं जेवण झालेलं आणि ती लवले याला चादर टाकायची कामाला. बघा कसा काम करतोय, नवीन नुसता उड्या मारायची कामाचा. ए, पणी काय फेकता मुखात पटापट आतरून कर दे इकडं ती पणी पणी टाकशील दे कोपऱ्यान दे इकडं दे ना. आणि आमचं जेवण पण झालेला, याला लवले आतून करायला. हे बघ कसा, हे बघ कसा
गांडा करता गाईस.
अरे बघ काय झालं पुरा
ओजलेला वाटत पक्का म्हणून
आता मीठ लावून खायला लागेल तो. थंड झाल्यावर बोलतो.
जास्त या म्हणजे
हा
जास्त ओजलेलं वाटत म्हणून तसा
म्हणजे त्याला काय होतं ओललेलं कलिंगड. ए एकदम नॉर्मल कर ना.
बस जार जार म्हणून वाटत साल जार आहे वा, म्हणून तो तसा.
जारशा. हम्म. हा, चला आता जाऊन त्याला काय होतं कलिंगड कलिंगड ठेवा तो अर्धा कसा तरी काय आहे दादा एक हे ठेव.
झाले जरा मला एक खाप.
मीठ लावतो, मीठ लावतो.
काय तुम्ही खाता कलिंगड? इथं नको टाकू बिया, आता साफ केले.
बोलला ना तो कलिंगडाचं पाणी आहे, पण बोलले कुठं?
कसं लागतं रे कलिंगड? का तीन तीन अंगल्या म्हणजे का?
मस्त वाटतं.
मस्त वाटतं. मग काय या दोन्ही खापा आता तू काय सगळा हे संपून टाक ना, आता झोपाची तयारी.
तू पण झोपास.
हा बोल सगळ्यांना गुड नाईट बोल.
Good night.